नेवासा शहराच्या पूर्वेस प्रवरा नदीच्या तीरावर असलेल्या श्री क्षेत्र मध्यमेश्वर मंदिरात महंत ब्रह्मलीन योगी मनोहरनाथ बाबा यांची तेविसावी पुण्यतिथी मंदिराचे मठाधिपती महंत श्री ऋषीनाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संतपूजन व कीर्तन सोहळ्याने साजरी करण्यात आली. महंत योगी मनोहरनाथ बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने देवगड देवस्थानचे महंत स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज व मध्यमेश्वर देवस्थानचे प्रमुख महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज, महंत गोपिकानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते योगी मनोहरनाथ बाबांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी सकाळी नऊ वाजता बाबांच्या भक्त परिवारातील सेवेकरी रामनाथ महाराज पवार, विजय महाराज पवार, रामभाऊ महाराज आढाव, दिनकर महाराज हार्दे, संतसेवक गोपीनाथ महाराज कोरेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत योगी मनोहरनाथ बाबा यांच्या चरित्र ग्रंथाचे पारायण करण्यात आले. त्यानंतर पुणतगाव येथील बालयोगी महंत श्री दीपकनाथजी महाराज यांचे हरिकीर्तन झाले. यावेळी उपस्थित संत महंतांचे करण्यात आले. तसेच सोहळ्यात योगदान देणाऱ्यांचा सन्मान सत्काराद्वारे करण्यात आला. नाथपंथी महंत व वारकरी संप्रदायातील संत एकत्रित आल्याने हरी आणि हर यांचा मेलापही यावेळी पाहावयास मिळाला. यावेळी कार्यक्रम प्रसंगी संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, विश्वस्त ज्ञानेश्वर माऊली शिंदे, हबप कोंडेराम महाराज पेचे, अमृतानंद महाराज कांकरिया, ज्ञानेश्वर महाराज हजारे, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, गायनाचार्य सचिन महाराज पवार, लक्ष्मण महाराज नांगरे, मध्यमेश्वर भक्त मंडळाचे सेवेकरी मुरलीधर कराळे, रामभाऊ जगताप, लक्ष्मण जगताप, रामभाऊ सुरोसे, अन्नदाते विलासभाऊ नांगरे, गायनाचार्य शंकर महाराज तनपुरे, दत्तात्रय गायकवाड, पिंटूभाऊ परदेसी, सचिन सावंत, गणेश कोरेकर यांच्यासह नाशिक भगूर येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना नाथभक्त विलासभाऊ नांगरे व परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महाप्रसाद वाटपासाठी मध्यमेश्वर युवा प्रतिष्ठान, योगी मनोहरनाथ बाबा भक्त मंडळ, किसनगिरी बाबा तरुण मंडळाचे कार्यकर्ते यांनी स्वयंसेवकांची भूमिका बजावून कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी झालेल्या संतपूजन सोहळ्याचे सूत्रसंचालन केले, तर महंत ऋषीनाथ महाराज यांनी उपस्थित भाविकांचे आभार मानले. माऊलींच्या पसायदानाने पुण्यतिथी सोहळ्याची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
आहे, साधना आहे, गोड जीवन आहे आणि त्यामुळे एक चांगलं स्वरूप या ठिकाणी येत चाललेलं आहे. अर्थातच आपल्या उभ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असणारे परमवंदनीय परमपूजनीय शांतीब्रह्म सद्गुरू देवगडच्या बाबांचा कृपा आशीर्वाद आहे. बाबांचंही महाराजांवर नितांत प्रेम आहे. आजच सकाळी बाबा निघताना म्हणले, ऋषीनाथ महाराजांकडे जायचं आहे का? बरं, आवर्जून जाऊन या, मनोहर बाबा मनोहरनाथ बाबांचं दर्शन घेऊन या. पुढं तसं पाहिलं तर व्यस्तता आहे, ते जामगाव या ठिकाणी काल्याचं कीर्तन आहे, परंतु आज बाबांची पुण्यतिथी आहे आणि आपलं परम भाग्य आहे परिसराचं, असे संत महात्मे आपल्या परिसरात होऊन गेले.
सामान्य जीवन साधूच्या संगतीमध्ये आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. साधूच्या संगतीमध्ये केलेला परमार्थ, भक्ती ही नेहमी फल देणारी असते. मनाने केलेला परमार्थ कदाचित तो फळ देईल न देईल, मिळालं तरी कदाचित उशीर झाला झालेला दिसेल, विलंब झालेला दिसेल, परंतु साधूच्या संगतीत जो काय आपण परमार्थ करतो, जी काही साधना करतो, ती निश्चित तात्काळ फळ देणारी असते.